नमस्कार, मी सृष्टी गीते. TOP NEWS MARATHI या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत. सोशल मीडियावर अश्लील भाषेत शिवीगाळ करून सर्वसामान्य नागरिकांना धमकवणाऱ्या पिंपरी चिंचवडच्या लेडी डॉन थेरगाव क्वीनची बातमी सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली होती. आता या लेडी डॉन आणि तिच्या साथीदारांच्या विरोधात पिंपरी चिंचवड पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. प्रथम आपण तिच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओवर एक नजर टाकूया.
प्रेमाचे व्हिडिओ काढतो ना, मग प्रेमाचेच काढ. भाईगिरीमध्ये येशील तर डायरेक्ट वर जाशील, कळलं का?
अरे पकड़ने की बात छोड़, अपन को कोई टच भी नहीं कर सकता.
कुठला डॉन आणि कुठला कोण? माझ्या नादी लागला ना, करील तुझं तीनशे दोन.
आमचं नाव एवढं पण कमजोर नाहीये, तुमच्यासारख्या दोन तीन कुत्र्यांनी भुकल्यावर बदनाम होऊन जाईल.
कळलं? अरे तुला काय वाटलं मी तुझ्यासोबत स्वतःहून बोलेल? निघ, तुझ्यासारखे तीन टाइम बोलेल.
झाले आमच्या साक्षीचे पन्नास हजार. बघितला का आमचा दम?
बस दम मध्ये रम.
पाहिलेत ना या लेडी डॉनचे खतरनाक व्हिडिओ? तिचा बोलण्याचा अंदाज, तिने केलेली शिवीगाळ, तिची ॲक्शन, तिचा तो अंदाज, हे सगळं पाहून ती स्वतःला लेडी डॉन समजायला लागली आहे असंच म्हणावं लागेल. स्वतःला थेरगाव क्वीन म्हणवणारी ही तरुणी आपले सहकारी कुणाल कांबळे आणि साक्षी रमेश कश्यप यांच्या मदतीने सोशल मीडियावर थेरगाव क्वीन नावाने अकाउंट चालवत होती. या अकाउंटच्या माध्यमातून लोकांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून धमकवण्याचे काम हे त्रिकूट करत होतं. त्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामुळे थेरगाव परिसरामध्ये लेडी डॉनची मोठी दहशत निर्माण झाली होती. मात्र या थेरगाव क्वीनची हवा काढून घेण्याचं काम पिंपरी चिंचवड पोलिसांनी केलंय. वाकड पोलिसांनी तिच्या आणि तिच्या दोन साथीदारांच्या विरोधात I T I ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय आणि चांगली समज देखील दिली आहे. यापूर्वी पिंपरी चिंचवड पोलिसांनी या थेरगाव क्वीनचं समुपदेशन केलं, मात्र तिच्यात सुधारणा न झाल्याने तिच्या विरोधात कारवाई केली आहे.
ती जे बातमी लावली त्याचं आम्ही इनिशिएटिव्ह घेतली लगेच आणि त्यामध्ये त्यानंतर त्याने ते पण टाकली की रीलांजली म्हणून त्याने स्वतःमध्ये, त्यामुळे ते त्याचं मतलब हिंमत पण वाढत होती. तर त्यामुळे मी लगेच कारवाई करण्याच्या दिशानिर्देश दिले आणि त्या अनुषंगाने कारवाई झालेली आहे. नक्कीच यामुळे आळा बसेल, कारण अशा प्रकारचे जे व्हिडिओज बनवतात त्यांना हुरूप येणार होता यामुळे, आणि अशा प्रकारचे लोक नंतर आपराधिक दुनियामध्ये जातात, तर ते आपराधिक जगतामध्ये जाऊ नये यासाठी यांना वेळेत आळा घालणे क्रमप्राप्त आहे. नक्कीच करणार आहे, कारण जे काही गैरकायदेशीर आहे आणि सार्वजनिकरित्या कोणी करत आहेत तर गैरकायदेशीर गोष्ट गैरकायदेशीर आहे आणि आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा तुम्ही आम्ही नळणारच आणि आमचा.
टॉप ट्वेंटी न्यूज झालंय आता TOP NEWS MARATHI. पाहत रहा आपला महाराष्ट्र, आपली बातमी.